नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेचा आजचा म्हणजे 20 ऑक्टोबरचा भाग आज आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर सुरुवातीला आपण पाहतो की काव्या मालिनीला म्हणते, पार्थ हॉस्पिटल जाण्या अगोदरची काव्या वेगळी होती तुमच्यासाठी आणि देवळातून परत आलेली काव्या वेगळी आहे तुमच्यासाठी, हो ना? म्हणजे हातातलं जळत्या निकरांनी पापसुद्धा जाळून टाकलं का माझं? काव्या म्हणते, वाईट वाटून घेऊ नका तुम्ही, पण जे दिसतंय ना तेच बोलते मी. आत्तापर्यंत माझं तोंड बघायची सुद्धा इच्छा नव्हती तुम्हाला आणि आज तुम्ही लेप घेऊन आला माझ्यासाठी, तेही स्वतःच्या हाताने बनवून. त्यावर मालिनी म्हणते, इतकी वाईट नाही मी, तुला एवढी मोठी जखम झालेली असताना त्यावर फुंकर मारायला येणार नाही. तुला झालेली जखम चिघळू नये म्हणून मी लेप घेऊन आले आहे. आता काव्या म्हणते, हा लेप तुम्ही माझ्यासाठी नाही घेऊन आला, हा तुमच्या मुलाच्या बायकोसाठी आहे. काल मला हॉस्पिटलमध्ये पार्थजवळ जाण्यापासून अडवणाऱ्या मालिनी काकू आणि आज माझ्या हातावर मलमपट्टी करणाऱ्या मालिनी काकू, फरक आहे ना? आता काव्या बोलते की पार्थ हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा त्यांच्या अवस्थेला मीच कारणीभूत होते असं तुम्हाला वाटत होतं, आणि आता पण पार्थसाठी जेव्हा मी माझ्या हातावर जळता देवा घेतला तेव्हा तुम्ही शांत झालात, आणि हे जर मी केलं नसतं तर तुम्ही आला असतात का माझ्या पायापाशी? यावर उत्तर देताना मालिनी म्हणते, माझ्या मनात असं काही नव्हतं, पण पार्थच्या प्रेमासाठी मी तुझ्याशी असं वागले. असं बोलावर काव्या भावनिक होऊन म्हणते, कितीच ताकद आहे त्या जळत्या निखाऱ्यामध्ये, त्याने तुमच्या मनात माझी जागा मला परत मिळवून दिली. त्या जळत्या निखाऱ्यापेक्षा तुमचे शब्द जास्त चटके देत होते मला. काव्याचं हे बोलणं मालिनीला खूप वाईट वाटतं, पण काव्या काही थांबत नाही. एक गोष्ट आहे जी मी कधीच विसरू शकत नाही आणि ती म्हणजे तुम्ही आत्ताच चांगलं वागत आहात ते तुमच्या मुलाच्या बायकोशी, काव्या देशमुखशी नाही. माझ्या हातात जळलेला हात याचा पुरावा आहे की त्याची बायको त्याची खूप काळजी घेते. पण काय बाई देशमुख तुमच्या नजरेत आज तिची मुलगी आणि तिच्या बाहेर अफेअर होतं, जी तुम्हाला फसवत होती, तुमच्याशी खोटं बोलत होती असंच वाटतं ना तुम्हाला? कसं आहे काकू, एकदा का आपल्या मनात संशयाचा विष पसरला ना की त्याच्यावर बाहेरचं औषध काहीच काम करत नाही. त्याचे बोलणं ऐकून मालिनीच्या डोळ्यात पाणी येतं. ती तिथून जायला निघते, पण इतक्यात काव्या तिला थांबवते आणि म्हणते, थांबा काकू. आता काव्या मालिनीला म्हणते की तुम्हाला त्या मुलाच्या तोंडून ऐकायचं होतं ना की आमचं अजूनही अफेअर चालू आहे की नाही? थांबा आता मीच सांगते तुम्हाला त्या मुलाबद्दल सगळं. तयार आहात का तुम्ही ऐकायला? हे ऐकून मालिनी तिथेच गप्प उभी राहते. त्यावर काव्या मालिनीला म्हणते, तो मुलगा त्या मुलाचं सुद्धा लग्न झालेलं आहे, तो देखील त्याच्या आयुष्यात खूप पुढे निघून गेला आहे. जसं मी सगळं विसरले आहे तसा तो सुद्धा सगळं विसरून गेला आहे. लग्न देखील त्याच्या मनाविरुद्ध झालेलं आहे, पण त्याला जे मिळालं ना ते त्याने स्वीकारलेलं आहे आणि त्याची बायको देखील खूप चांगली आहे, अगदी आपल्या नंदिनी ताईसारखी. मग आता मालिनी म्हणते, याविषयी त्याच्या बायकोला काही माहीत आहे का? त्यावर काय म्हणते तर त्याच्या बायकोला याविषयी काहीच माहीत नाही, आमच्याबद्दल तिला सांगण्यासारखं असं काहीच उरलेलं नाही आमच्यात.
आता काव्या हेही सांगते की त्या दिवशी जे गुलाबाचे फूल तुम्ही माझ्या पुस्तकात पाहिलं ना, ते देखील मला पार्थने दिलं होतं. पण मालिनी काकू, तुम्ही त्याचाही चुकीचा अर्थ घेतला. तेव्हापासून तुम्ही माझ्याशी वागणं बदललं. काव्या म्हणते, मी काही त्या मुलाला या घरात परत आणू शकत नाही आणि त्या मुलाला या घरात परत आणणे म्हणजे आपल्या जखमेवरची खपली आपणच काढण्यासारखं होईल आणि आपण आपल्या जखमेवरची खपली कशाला काढायची. आता हे सांगितल्यावर काव्या म्हणते की मी काय स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकत नाही, पण काकू तुमचं वचन पाळीन, मी नाही जाणार पार्थजवळ, पण अगदीच त्यांना माझी गरज पडली, त्यांना त्रास झाला तर मी स्वतःला थांबवू देखील शकणार नाही. जाऊ द्या काकू, पण मी काय तुम्हाला कमेंट करत बसले यातून तुम्ही किती आणि काय पटेल मला माहीत नाही. जाऊ द्या, पण मी तुम्हाला काय एक्सप्लेन करत बसले. शेवटी काव्या मालिनीला thank you म्हणते मला लेप लावल्याबद्दल आणि तिथून निघून जाते. आता मालिनीला काव्याचे शब्द आठवत असतात आणि तिला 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 तिच्या चुकीची जाणीव झालेली असते आणि आता ती जे काही वागली ती तिला चुकीचं वाटत असतं. आणि आजचा हा भाग इथेच संपतो मित्रांनो. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.